नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत इथं मेथी रवा आप्पे. हे पहा, छान असे सुंदर जाळीदार आप्पे आपले तयार आहेत. भन्नाट असा नाश्त्याचा हा एक पदार्थ आहे. लहान मुलं मेथी आवडीने खात नाहीत किंवा मोठ्या माणसांनाही काही ठिकाणी मेथी आवडत नाही. अशा प्रकारे जर आपण नाश्त्याला मेथी, नाश्त्याच्या प्रकारामध्ये जर मेथी घालून नाश्ता हा केला तर खरंच ह्या मेथीचा सगळ्यांना उपयोग होईल. तर हे पहा, इथं आपण 2 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 कप आपण पोहे घेतलेले आहेत. आता या आप्याला आपण पोह्याचाही वापर करणार आहे. छान असे चवदार चविष्ट आप्पे होतात. थोडंसं आपल्याला रव्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथं पोहे घेतलेले आहेत आणि पोह्यामुळे हे आप्पे जे आहेत हे एकदम मऊसर मौसूद छान होतात. तर 1 वाटी आपण पोहे घेतलेत, मिक्सरला पोहे आपण बारीक करून घेतलेले आहेत. 1 वाटी आपण आंबट ताक घेतलेला आहे. जर ताक नसेल तर तुम्ही दही घेऊ शकता, पण अगदी आंबट म्हणजे एकदम आंबटही नाही, अगदी थोडंसं आंबटपणा असावा ताकाला किंवा दह्याला, तर अशा प्रकारे घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे आप्पे बनवतो आहोत अप्रतिम चवीचे हे आप्पे होतात. याच्यामध्ये मेथीचा वापर केल्यामुळे स्वादही छान ह्या आप्प्यांना येतो आणि अगदी पौष्टिक आणि चवदार म्हणायला काहीच हरकत नाही आहे. छान असा नाश्त्याचा हा प्रकार आहे. लहान मुलं मेथी आवडीने खात नाहीत, कधी कधी मेथी अशी कडवट लागते, त्याच्यामुळं आवडीने मेथी खात नसतील तर अशा प्रकारे जर तुम्ही मेथी ह्या आप्प्यामधून मुलांना दिलीत तर नक्कीच त्याचा फायदा होईल. तर हे पहा, इथं आपण छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे पोहे आणि रव्याचं मिक्सचर. आता याच्यामध्ये रवाही लहान मुलांच्या पोटामध्ये जातो, पोहे जातात, मेथी जाते. फार छान चवीचे हे आप्पे होतात. आपण आता हे 10 मिनिटासाठी जे हे मिक्सचर आहे हे आपण झाकून ठेवूया रव्याचं. 1 चमचा आपण इथं तूप घेतलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये बारीक चिरलेली मिरची, एक बारीक चिरलेला कांदा, मी दाखवते तुम्हाला काय काय आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, 1-2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लहान मुलं खाणारे असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा किंवा तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर इथं मिरची आणि कांदा आपण तुपामध्ये परतणार आहे आणि याच्याबरोबरच आपल्याला 1 वाटी मी मेथी घेतलेली आहे. मेथीची पानं मी स्वच्छ धुवून घेतली, काड्या घेतलेल्या नाही आहेत, फक्त पानं घेतली, स्वच्छ धुतली आणि बारीक चिरलेली मेथी आपण घेतलेली आहे. हे पहा, 1 वाटी मेथी घेतली आपण आणि 1 वाटी त्याच्याबरोबर कोथिंबीरही घ्यायची आपल्याला. आणि हे जे सगळं मिक्सचर आहे हे 1 चमचा तुपावरती आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता मेथी, कांदा, मिरची आपण जे परततो आहे, मेथी कशासाठी परतायची तर मेथीचा जो कडवटपणा असतो तो परतल्यानंतर तुपामध्ये जेव्हा आपण मेथी परतून घेतो तेव्हा तिचा बराचसा कडवटपणा जो आहे तो कमी होतो. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला छान असं हे सगळं परतून घ्यायचं आहे. मेथीचा ओलावा कमीत कमी करायचा आहे आपल्याला. हे पहा, छान असं हे मिक्सचर आपलं परतून झालेलं आहे आणि आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून ठेवूया.
गरम गरम आपल्याला त्या रव्यामध्ये घालायचं नाही आहे, हे प्लेटमध्ये काढायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सचर आपल्या आप्प्याचं जे आप्प्याचं मिक्सचर आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये हे कांदा आणि मिरचीचं मिक्सचर आपल्याला घालायचं आहे. छान असं मेथीचा स्वाद आपल्या आप्प्यांना येतो आणि सुंदर आप्पे तयार होतात. आता ह्या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. वाटाणे घ्या, गाजर घ्या, फार छान होतं. सिमला मिरची घ्या, सुंदर चवीचे आप्पे होतात. आपण इथं तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचे आणि त्या तुपावरती जिरे मोहरीची फोडणी करायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला. कडकडीत अशी जिरे मोहरीची फोडणी करायची आपल्याला. हे पहा, हे तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे घेऊया. जिरे छान तडतडले की थोडीशी मोहरी घेऊया आणि थोडासा हिंग घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. अगदी हिरवी मिरची नाही तुम्ही घातलीस तर थोडंसं लाल तिखट तुम्ही घातलं तरी खूप छान आप्पे होतात हे. आणि ज्यावेळेस आपण हे आप्प्याचं मिक्सचर केलं त्यावेळेस त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी साखर घातली होती आपण. आणि एक 10 मिनिटासाठी आपण ते आप्प्याचं मिक्सचर जे आहे ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. आणि हे पहा, इथं आपलं तयार आहे. एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. याला आपण ही चरचरीत जी फोडणी केलेली आहे ती ह्या पिठाला फोडणी द्यायची. छान सुंदर चवीचे आप्पे होतात हे, करून पहा तुम्ही. आणि जो मेथीचा स्वाद आहे तो मेथीचा स्वाद खूप छान ह्या आप्प्यामध्ये लागतो. आणि मेथीबरोबरच तुम्ही मी जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही सिमला मिरची, गाजर, अगदी वाटाणेसुद्धा घालू शकता ह्याच्यामध्ये. आता वाटाण्याचा सीझन आहे. हे पहा, हे आपलं थंड झालेलं आहे. कांदा, मिरची, मेथी आणि कोथिंबीरचं मिक्सचर जे आहे हे थंड झालं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे आप्प्याचं जे आपण मिक्सचर केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. छान असं ह्या पळीच्या साह्याने आपल्याला मिक्स करूया. अगदी नुसता मेथीचा स्वाद पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे करून पहा. मीठ घेऊया, साखर घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, एकसारखं आता एक 10 ते 15 मिनटं आपण बाजूला ठेवल्यामुळं हे मिक्सचर छान असं जो रवा आहे तो ताकामध्ये मुरलेला आहे आणि फुलून पण आलेला आहे. आपण जे ताक घेतलं त्याच्यामुळे हे जे आप्पे होतात आपले हे आंबट गोड अशा चवीचे होतात. आणि त्याच्यामध्ये जे आपण तुपामध्ये फोडणी केलेली आहे मेथीची, मेथीचा स्वाद प्लस ह्या तुपाचा स्वाद आपल्या आप्प्यांना लागतो आणि लहान मुलं आवडीने खातातच, पण मोठी माणसंही नाश्त्याला हा छान प्रकार आहे. मोठी माणसंही नक्कीच आवडीने हा पदार्थ खातील. हे पहा, हा एकसारखा सगळा आपण मिक्स करून घ्यायचे. आणि आता आप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे, छान असं गरम झालेलं आहे. आपण आता ह्या आप्पे पात्रामध्ये तेल सोडूया. छान असा नाश्त्याचा हा प्रकार आहे. तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता, लहान मुलांच्या टिफिनसाठी हा पदार्थ करू शकता. थोडं थोडं आपल्याला तेल सोडायचं आहे.
अगदी रात्रीचं जर तुम्ही रवा पोहे भिजवून ठेवले तर सकाळपर्यंत फुलून येतात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा घालायची गरज लागत नाही. पण आता मी इथं झटपट करते आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा इनो इथं वापरायचा आहे. झटपट केला तुम्ही तर इनोचा वापर करा आणि रात्रीचं जर तुम्ही हे फक्त मिक्सचर भिजत घातलं रात्रभर तर इनोची किंवा सोड्याची आपल्याला गरज पडत नाही. मग सकाळी आपण हे मिक्सचर रात्रभर भिजवायचं, सकाळी आपण नाश्त्यासाठी असं कोथिंबीर मेथी घालून तयार करून घ्यायचं. आता इथं इनो घालून आपण छान असं हे मिक्स करून घ्यायचे आणि एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे मिक्स करायचे. हे पहा, छान असा हा इनो जो आहे हा एका डायरेक्शनमध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आणि आता आपण आप्पे घालून घेऊया. छान चवीचे हे आप्पे होतात मंडळी, करून पहा तुम्ही. अगदी खोबऱ्याच्या हिरव्या चटणीबरोबर ह्याचा स्वाद खूप छान लागतो. आधी आपण साईडच्या जे पात्र आहे साईडच्या पात्रामध्ये घालून घेऊया. मधल्या बाजूला जेव्हा आपण घालतो तेव्हा थोडासा जाळमध्ये जास्ती असतो, गॅसचा आपण जो फ्लेम आहे ती जास्ती असते आणि मधल्या बाजूला थोडं करपलं जातं, म्हणून मधल्या बाजूला आपण सगळ्यात शेवट आप्पे घालायचे आहेत. आणि मेथी जेव्हा आपण हे आप्प्यासाठी घेतो तेव्हा फक्त पानं घ्या मेथीची, स्वच्छ धुवून घ्या आणि बारीक चिरून घ्या. झाकण ठेवूया, एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता आपले 7 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया आपण. हे पहा, खालच्या साईडने आप्पे वरून आपल्याला दिसत आहे, खालच्या साईडने छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण पलटी करूया. हे पहा, आणि हे आप्पे आपल्याला जास्ती जे आपण आता ही पलटी करतोय तर ह्या बाजूने फक्त मुरून द्यायचे आहेत आपल्याला, जास्ती हे करून द्यायचे नाहीत, म्हणजे शिजून द्यायचे नाहीत, नाही तर करपतात. तर इथं हा रवा आणि पोहे आहेत आपले, त्याच्यामुळे थोडेसे हे आप्पे पांढरट दिसतात पण छान चवीला होतात. हे पहा, पलटी करून घेऊया आपण. पाठीमागच्या साईडने छान खरपूस असे भाजले गेलेत आप्पे. आता पुढच्या साईडने पण आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी छान असे मुरून द्यायचे. हे पहा, थोडंसं तेल सोडूया आपण. फक्त त्याच्या कडा थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, जास्ती ठेवायचं नाही. 7 मिनटं एका बाजूने आणि 7 मिनिट दुसऱ्या बाजूने असे हे आप्पे शिजवून घ्यायचेत आपल्याला. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. बारीक गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती तुम्ही हे आप्पे काढून घ्या. हे पहा, अशा प्रकारे आपले आप्पे तयार आहेत. आता आपण काढून घेऊया. जास्ती ठेवले तर साईडच्या बाजूने ह्याच्या कडा अशा करपतात, त्याच्यामुळे जास्ती वेळ ठेवायची नाही. 7-7 मिनिटासाठी एक बाजू आणि 7 मिनिटासाठी दुसरी बाजू आणि गॅस कमी ठेवा.
हे पहा, छान असे हे मेथीची भाजी घालून आप्पे आपले बघा पौष्टिक तर आप्पे आहेतच, लहान मुलांसाठी पौष्टिक आहेत, घरातल्या सगळ्यांसाठी ज्यांना मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक छान नाश्त्याचा पदार्थ आहे. आपण खोबऱ्याची हिरवी चटणी केलेली आहे, ओल्या खोबऱ्याची, आणि त्याच्याबरोबर हे आप्पे सर्व करतोय. आंबट, गोड, खारट आणि मेथीचा आपण काय म्हणतो स्वाद, अशा प्रकारे हे आप्पे हे पहा किती मौसूद अगदी स्पॉन्जी झालेले आहेत आणि आतमध्ये ही छान अशी जाळी आपल्या आप्प्याला सुटली आहे. हे पहा, असे जाळीदार मस्त आप्पे आपले तयार आहेत मंडळी. करून पहा, खाऊन पहा रवा मेथी आप्पे. धन्यवाद मंडळी.